नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे मस्त कुरकुरीत कोथिंबीर वडी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. वडी तेलकट होऊ नये यासाठी काही टिप्स सांगणार आहे. तर मिठाच्या पाण्याने स्वच्छ कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, त्यातलं पाणी पूर्णपणे निघालेलं आहे. तर त्यामध्ये एक वाटी बेसन टाकून घ्यायचे. त्याच वाटीनं 1.5 वाटी मी कोथिंबीर घेतलेली होती. अर्धी वाटी तांदळाचे पीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचं. जिरे धने पूड 1 चमचा, तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. लाल तिखट, पांढरे तीळ हे चांगले मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर एकदम घट्टसर गोळा करून घ्यायचा. तेलकट होऊ नये यासाठी घट्टसर गोळा करायचा. पातळ केला तर जास्त तेल पितं, त्यामुळे घट्ट गोळा केलेला आहे. अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं. तरी ते दिसायला चांगलं दिसण्यासाठी त्यावरती एकदम थोडीशी तीळ लावून घेत आहे. तर चाळणीमध्ये ठेवून इथे गरम पाणी ठेवलेलं आहे. तर हे वाफवून घ्यायचं एक 10 मिनिटं. आता हे चांगले वाफलेले आहे. त्यानंतर कट करायचं. एका कढईमध्ये तेल गरम करून कुरकुरीत असे वडे तळून घ्यायचं. तेल नितळल्यानंतर वडे काढून घ्यायचे. आता हे वडे तयार आहेत. तर असे वडे नक्की करून बघा. आजचे हे वडे तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.